ग्रामीण भागातील महिलांना घरात एकट्या असल्याचं पाहून त्यांना चाकूचा धाक दाखवत महिलांच्या अंगावरील सोन्याचे दागिने लुटून नेण्याच्या घटना मागील अनेक दिवसांपासून घडत होत्या. पाथर्डी व नेवासा तालुक्यात अशा पद्धतीच्या घटना सातत्यानं घडत असल्याचं दिसून आलं. या गुन्ह्याचा सखोल तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं सचिन ईश्वर भोसले या आरोपीला अटक केली. त्याच्या ताब्यातून विविध गुन्ह्यात वापरण्यात आलेला चाकू व साधारण 5-3.5 लाख रुपये किमतीचे 5 तोळे सोनं हस्तगत करण्यात आलं. या कारवाई संदर्भात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी अधिक माहिती दिली आहे.
ग्रामीण भागामध्ये महिलेला एकटी घरी पाहून तिला चाकूचा धाक दाखवून आणि तिच्या गळ्यातील तसेच कानातील सोने लुटून नेण्याच्या घटना पाथर्डी आणि नेवासा तालुक्यामध्ये घडलेल्या होत्या. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सर्व घटनास्थळांना भेट देऊन गुन्ह्यातील आरोपी सचिन ईश्वर भोसले याला निष्पन्न केलेले होते. पथकाने आज रोजी त्याला ताब्यात घेतलेला आहे. या गुन्ह्यात वापरलेला चाकू आणि साधारण 5 तोळे सोनं 3.5 लाख रुपये किमतीचं आरोपीकडून हस्तगत करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.